आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्रथम क्रमांक फायनल सम्राट व घाटाचा राजा गंगेवाडीच्या शंभू बैलाचा गाडा मालकाकडून फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये व ओवाळून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. गंगेवाडी, तालुका आंबेगाव येथे प्रथम क्रमांकात अनेक बैलगाडा घाटात बैलगाडा प्रथम क्रमांकात आणून एक दिवसानंतर लगेच महाळुंगे पडवळ येथे प्रथम व द्वितीय क्रमांकासह फायनलचा मानकरी ठरल्याने आनंद साजरा केला. अनेक घाटात प्रथम क्रमांकासह फायनल व घाटाचा राजा किताब पटकवणाऱ्या लाडक्या शंभू बैलाची पैलवान जयेश सतीश महाराज पोखरकर यांनी हार घालून घरच्या महिलांनी ओवाळणी करून फटाक्यांच्या आतिषबाजीसह आनंद उत्सव साजरा केलाय. आपल्या गंगेवाडी गाव चोरबाबा व शंभू बैलगाडा संघटनेचं नाव संपूर्णपणे जिल्ह्यात गाजवणारा गुणवान शंभू बैलानं पहिलवान जयेश सतीश महाराज पोखरकर गंगेवाडी या गाडा मालकाचं नाव पंचक्रोशीत केल्याने सगळा परिवार गाडाप्रेमींनी आनंद उत्सव साजरा केलाय. नुकताच सतीश पोखरकर यांनी 30 डिसेंबर रोजी शंभूला विकत घेतले, म्हणून मुलगा जयेश बरोबर शंभू बैलाचा तिसरा वाढदिवस सुद्धा भव्य स्वरूपात साजरा केला. जवळपास 100 बैलगाडा घाटात कोणत्याही खांदी बारी भिडवणारा शिस्तीचा बादशहा शंभू फकड्या म्हणून तो संपूर्ण पुणे जिल्ह्यात नावाजला जातोय. गंगेवाडी, आडगाव, चांडोली, चासकमान, पिंपळवाडी, कोहिनकरवाडी, महाळुंगे पडवळ येथे प्रथम क्रमांक तर पटकावलाच, परंतु द्वितीय क्रमांकात फायनलचा मानकरी तर कळंब येथे घाटाचा राजा ठरलाय. कैलासवासी आबाजी हिले, आर्यन फूड्सचे मच्छिंद्र शेठ टेमकर, बलमा ग्रुप संदीप आनंदा भोगसे, कुरकुंडी सेवन स्टार ग्रुप, जिगर बैलगाडा संघटना यांच्याबरोबर अनेक घाटात प्रथम क्रमांकात राहिलेल्या आपल्या लाडक्या शंभू बैलाचे तीन भव्य वाढदिवसही पोखरकर कुटुंबाने साजरे केले. महाळुंगे पडवळच्या भव्य बैलगाड्या शर्यतीत प्रथम क्रमांकासह द्वितीय क्रमांकात फायनलचा मानकरी ठरल्यानं आपल्या गंगेवाडी पारगाव येथील घरी फटाक्यांची आतिषबाजी व शंभू बैलास हार आणि ओवाळून आनंद व्यक्त केलाय. यावेळी स्वाभिमानी मराठा महासंघ पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी सतीश पोखरकरांच्या पूर्वजन्मीचं पुण्य म्हणून असा गुणी शंभू बैल मिळाला, ज्यानं पोखरकर कुटुंबियाचं असंच नाव वाढवत राहावे अशा सदिच्छा दिल्या आहेत. यावेळी भाऊसाहेब पवार, प्राध्यापक अनिल निघोट, ऋषी पवार, साहिल बगाटे, सुमित पानसरे, वैभव पवार, दगडू पवार, शुभम पवार, करण पवार, विराज पवार, गणेश कोळी, श्रेयश कोळी, आदित्य पोखरकर, सर्वेश पवार, प्रल्हाद मुसळे, साहिल पानसरे उपस्थित होते. चोरबाबा मित्र मंडळ गंगेवाडी बागलवाडी व शंभू बैलगाडा संघटनेचे बैलगाडा प्रेमी सर्वच मित्र परिवार अतुल पवार, झांबर शेठ पानसरे, सचिन पवार, हेमंत पोखरकर, विष्णू दरेकर, दत्ता पवार, अर्जुन पवार, स्वप्नील मोरे, प्रवीण मोरे, समीर मोरे, अशोक पवळे, सोनू जाधव, दगडू पवार, यावेळी बैलगाडा मालक शाहीर सतीश महाराज पोखरकर हे प्रत्येक बैलगाडा घाटात बारी जुंपायला बरोबर असतात. सर्वांचे आभार मानून शंभू बैल आमच्या गोठ्याची, बैलगाडा शर्यतीची शान व पोखरकर परिवाराचं नाव वाढवत असून परमेश्वराने शंभू बैलाची देणगी दिल्याबद्दल मनापासून आभार मानले. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, आंबेगाव, पुणे.
शंभू बैलगाडा संघटनेचा शंभू बैल आणि शंभू बैलाचे मालक सतीश शेठ पोखरकर यांचा हा गाडा त्यांचे चिरंजीव जयेश पोखरकर याच्या नावावर आज त्यांनी छोटा गोरा असताना त्याला आणून 3 वाढदिवस त्याचे इथं साजरे केलेले आहेत आणि सलग 2 यात्रांमध्ये त्याने बारी पहिल्याच बसवली आणि फायनललाही दुसऱ्यात त्याची बारी बसली. त्या निमित्ताने त्याने आनंदोत्सव साजरा करत असताना मलाही त्यांच्या आनंदात सहभागी करून घेतलं आणि गंगेवाडी या ठिकाणी बोलवलं. आज पाहता प्रथम क्रमांकात पळत असणारा हा बैल हा अतिशय म्हणजे गुणी बैल आहे. म्हणजे त्याच्या अंगात जो हे पाहिजे शांतपणा किंवा जे एक चांगल्या बैलाचे गुण आहेत हे सगळे त्यात आहे. आणि मी एक आवर्जून सांगू इच्छिते की सतीश महाराज, तुम्ही काहीतरी पुण्यकर्म केलेलं आहे म्हणून हा तुमचा गोठा गुण चांगला आहे आणि गोठा गुण चांगला असल्या कारणानं तुम्हाला बैल हा चांगला लागलेला आहे आणि उत्तरोत्तर हा बैल तुमचा नाव लौकिक असाच वाढवत राहो आणि त्याचप्रमाणे तुमच्या गंगेवाडी गावचंही नाव वाढवत जावो आणि तुमच्या प्रत्येक वेळी आनंदात मलाही असंच सहभागी तुम्ही करून घेत जावो अशी अपेक्षा व्यक्त करते आणि शंभू बैलाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देते.
धन्यवाद.
मोबाईलने अनेक घाटात एक नंबरची बारी आणि फायनलचा मानकरी ठरला. तसेच गंगेवाडी घाटात आणि म्हाळुंगे घाटात एक नंबरची बारी करून 2 नंबरचा फायनलचा मानकरी ठरला. त्यामुळे आम्ही आनंदोत्सव साजरा करत असताना या ठिकाणी आमचे शंभू बैलगाडा संघटनेसाठी सौ सुरेखाताई निघोट आणि अनिल शेठ निघोट सर, आपणही आमच्या आनंदामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल आम्ही शंभू बैलगाडा संघटनेमार्फत तुमचे सहर्ष आभार मानत आहोत.
शंभू बैल आणि हा बालमा याला आम्ही कर्नाटकमधून 20,000ला ऑनलाईन खरेदी केली होती आणि ही जानूला आम्ही करंजवीर इथून 11,000ला खरेदी केली होती. आणि तो शिवा त्याला आम्ही मारुती शेठ तांबे यांच्या गाडीतून खरेदी केला होता खेड येथे. आणि त्याला तो भैरव त्याला बीडमधून खरेदी केला होता 24,000ला. तसेच आमच्या शंभूने अनेक घाटाचा राजा 1 नंबर 2 नंबर फायनल केली. आमच्या वाडीत आत्ता गंगेवाडीची यात्रा भरली होती तेव्हा 2 फेरे पळून त्यांनी पहिल्याच बारी काढून तसेच परत एक दिवसाचा गॅप देऊन माळुंग्या या ठिकाणी पहिल्या फेरीला 1167 आणि फायनलला 1191 अशी बारी करून 2 नंबर फायनलचा मानकरी ठरला. त्यामुळे आम्ही आनंदोत्सव साजरा करीत आहोत.
माझं नाव सतीश पाराजी पोखरकर.
जुन्या काळात आमचे पाराजी भिका पोखरकर या नावाने बारी पळाली होती. आमचा हा पारंपरिक बैलगाडा शर्यत हा नाद आहे. तर मधी यात्रे काही दिवस बंद राहिली, तर आमच्या चोरबाबा देवाला आम्ही नवस केला का बाबा यात्रा चालू होते, तुझी यात्रा चालू झाल्यावर मी बैल त्या ठिकाणी आणि दोन नंदी मी घेईल. तर एक बैल मी रामदास खानदेश यांच्याकडून घेतला व यात्रेच्या आदल्या दिवशी 30 डिसेंबर 2022ला एवढा एवढा गोरा असताना हा शंभू बैल आम्ही फुटाणेवाडी त्या ठिकाणी खरेदी केला. आता त्याचा तिसरा बड्डे झाला आणि आमच्या मुलाचा सुद्धा तिसरा बड्डे झाला. तर पहिला घाट आम्ही दोनदा या ठिकाणी केला. नंतर बैलामुळं आम्हाला भरपूर लोक भेटली. शंभू बैलगाडा संघटना, LBT company संघटना, हेमंत शेठ पोखरकर, मच्छिंद्र उद्धव टेमकर, तसंच अजित नाना गायकवाड, आता पवन हिलाजी
पवन हेले सरपंच.
सरपंच, असे ह्या शंभू बैलाने आमची ओळख करून दिली. कांड्यावर लहानपणापासून तर त्यांनी आतापर्यंत काही बाऱ्या पडल्या, काही बाऱ्या फायनल, कांड्यावर एक नंबरची बारी आणि जुकाटावर सुद्धा काही घाटांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने पळून बैल आमच्यासाठी मालकासाठी पळाला. आणि असंच तो बैल आमच्याकडं कायमस्वरूपी जो आहे तोपर्यंत आम्ही त्याला जीव लावणार आणि तो सुद्धा आमच्यासाठी प्रेम करणार. त्याची किंमत 8-8.5 लाख रुपये झाली होती, पण आमच्या मुलांनी सांगितलं का बैल दिला तर मी थांबणार नाही. त्या दिवसापासून आम्ही बैल हा माझा मुलगा आहे असं आम्ही समजतो. धन्यवाद.
आमच्या बैलाचं नाव शंभू आहे आणि आमची बैलगाडा संघटना आहे ही शंभू बैलगाडा संघटना मित्रपरिवार या नावाने आम्ही आमचा गाडा पळवला जातो. बारी आमची ही जय शेठ सतीश शेठ पोखरकर या नावाने पळवली जाते. हा आमचा शंभू बैल आहे. हा बैल आम्ही पाबळमधील फुटाणेवाडीतील दत्ता वाबळे यांच्याकडून 7 महिन्याचा असताना घेतला होता. त्यानंतर प्रथमतः आम्ही डायरेक्ट त्याला एक घाट आपल्या गंगेवाडी घाटात रेशील देऊन त्याला दोन या घाटात कांड्यावरती घेतला होता. पहिल्याच घाटात त्यांनी अत्यंत उत्कृष्ट अशी बारी झाली. बारी ही 2 नंबर झाली, परंतु तिथून पुढे त्याचा खरा प्रवास सुरू झाला. त्यानंतर जवळजवळ 70-80 घाट हा शंभू कांड्यावरतीच पळाला. त्याच्यानंतर बैल हा दुसरा झाल्यानंतर जुकाटाच घेतला गेला. त्यानंतर त्यांनी जुकाटावर पण असे अत्यंत उत्कृष्ट कामगिरी केली. अनेक घाटामध्ये 1 नंबरची बारी, तसेच त्यानंतर 2 नंबर 1 नंबर अशी फायनल पण त्याची झाली.
आता आमची 2 दिवस झाले गंगेवाडी गावची नामांकित यात्रा होती. त्या घाटामध्ये सुद्धा शंभूने 2 राऊंड पळून 11.73 मिली बारी ही घडून आणली. त्यानंतर परत एक दिवसाचा गॅप टाकून माळुंगे या ठिकाणी सुद्धा 11.67 मध्ये वारी आणून 11 सेकंद आणि 91 मिलीमध्ये 2 नंबर फायनलचा मानकरी ठरला गेला.
शंभू बैलगाडा संघटनेचा शंभू आहे. महाराज बैलाचे मालक सतीश महाराज पोखरकर, जय महाराज पोखरकर मालक आहे. बैलाचा स्वभाव, बैल हा मला आठवतोय की लहान वासरू होतं, या वासरा एवढं बैल अत्यंत तापट आणि आपेट बैल होता. परंतु त्याच्या जसं जसं बैल वाढीस लागतो व त्याचं वय वाढत जातं, बैल दुसऱ्यातून चौसा होतो, बैल तसा शांत आला. ज्यावेळेस चार दात झाला बैल, त्यावेळेस म्हणजे चार दात झाल्यावर बैलाला थोडंसं कळायला लागतं. वासरू असल्यावर ते येड्यावानी करतं. तर हे वासरू चार दात झाल्यावर शांततेत म्हणजे जास्त त्रास न देता बैल व्यवस्थित जोकाटाखाली येणे किंवा तो जर जो खाली आला तर त्रास द्यायचा झोपायला, पण आता शांतपणे झोपून देतोय. बैल शांत याला आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.